Oh my God.
मग
काय रे काय बाबा जादूचा अडकला पाय.
वालू आणाला, वालू कुठे आहे? पण पायाला मला फोन येतात.
Welcome to my blog. सकाळ सकाळ आंघोळ धुवायची होती, पण खूप नंबर होते. समोर येऊ बघा, एक नंबर खतरनाक. आणि मी मस्तपैकी आंघोळ करून पाहतोय, फ्रेश वगैरे होऊन मस्त की बसलेलोच. तर तिथून समोर बघा पप्पा पप्पा खूप सुधारले इथे आल्यापासून, मस्तपैकी तब्येत वगैरे चांगले झाले, ड्रिंक पण नाही करत. तर बोललो आता थोडासा बोललो जादूची मजा घेतो. जादूला बोललो माझी बुटं दे. जादूने नीट बुटं आणून दिली माझी, कारण त्यांनी पप्पाची चप्पल माझ्याकडून हिसकून घेतली होती. तिकडे आणखीन भाऊ पण रेडी, मी पण रेडी. बोलू जाऊयात, चिंबोऱ्या पकडायला चाललेलो. फर्स्ट टाइम अनुभव होता तसा आम्ही निघालो. टेरे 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 टी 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 म्युझिक नाही घेत बाई, स्वस्त स्वस्तवाला म्युझिकवाला. गाडी इथं पार्क केली आणि समोर व्ह्यू बघू शकता, के एम बीच. हा माझा अलिबागमधला सर्वात फेवरेट बीच आहे. राम राम. इथं मस्त की कपल, दोन कपल बसले होते. एक जुनाट कपल होता आणि एक यंग कपल होता. त्यांना बघून भारी वाटलं, असं वाटलं माझी पण लवर पाहिजे होती. पण का बॅड लक, आपलं आयुष्य गेलं पोरांच्यात पेरून. तर माझी इच्छा झाली की काजू गोलं काढायची, कसलं तरी गोलं होतं ते काढायची इच्छा झालेली, पण काहीच नाही भेटला. लोकही सगळं उपसून नेलेला, रागात दगड दिला आपटून. एक चिंबोरी दिसली कुठं, आणि धावत गेलो मागं, धावत गेलो धावत गेलो, ती पण गेली पळाली. नशीबच फुटकं म्हणा. थोडा टायमानंतर कनिष जाधव साहेब भाऊ तेच ते दगडावरचे गोल काढत होता. जाधव पाय जोरात जोरात आपटत आहे. जाधव कसला टेन्शनमध्ये होता का समजा नव्हता मला. बाबा जाधव बघा, चिकना जाधव. आणि दादा इकडं मला बोलतो इकडे बोलतो, बघतोय नाही दोनच गोलं काढलेलं, बघून टेन्शन आला मला. नंतर पुढे गेलो, बघता तर दोन चिंबोऱ्या अशा पडल्या होत्या, पण जिवंत होत्या. पडल्या होत्या का हे पकडल्या होत्या ते समजलं नाही, पण हालचाल नव्हती त्याची, मंदबुद्धीसारख्या पडलेल्या.
बाबा जादूचा अडकला पाय.
आम्ही नीट नीट टाकल्या पिशवीत आणि जादूचा अडकला पाय. पाणीचा होता पण खारा होता.
सो मित्रांनो पाहू शकता इकडं.
आणि माझी चिंबोरी पकडता पकडता चावली, जोरात चावली बाई, हाऊसच झाली. मी नंतर पकडायलाच गेलो नाही, एका ठिकाणी बसलो मस्तपैकी. आणि असंच आमच्या आठ दहा चिंबोऱ्या भेटल्या आम्हाला, कोड्यात झाला आमचा. हा बघा पोतं जाम मोठा घेतलेला, मला वाटतं अर्धा पोता तरी भरला असं, पण असं काय नव्हता, गैरसमज होता.
बघा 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 भाई, पाणी सुटलं असेल भाई. आणि अशा तऱ्हेने जाधव चालला घरी. जाधवला लास्टचा बाय केला, बाय बाय बेटा. जाधव गेला घरी, मला आला टेन्शन.
सो गाईज फायनली घरी आलो आणि खूप गरम होते, झोपायचं ट्राय केलं बट नाही लागत आहे, खूप जाम बेकार गरमी.
आता मी बोललो एकटा काय करू, माझ्या जोडीला होता अनिकेत, तर मी काय टेन्शन घेताय मराला, झोप नव्हती लागत राहून.
सो गाईज फायनली फ्रेश वगैरे होऊन फ्रेश होऊन आलो, निघालो आमच्या शेताकडे.
आणि असा असा निघालो मी थोडासा फ्रेश व्हायला. संध्याकाळी उठलो उठलो आणि मस्त की बागेत फिरवतो आपल्या राणीचा बाग.
सो थोडीशी तिथली प्रॉपर्टी बघू आम्ही. चालत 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 कंटाळा आलेला, because आज आम्ही आताच जाऊन आलो ना केम बीचला.
जायला हवा येते जाम, थोडासा इग्नोर करा आवाज.
सो आज तरी बीचवरती जायचं प्लॅन नाही आहे.
मस्त आहे की काहीतरी बडबड होतो, मला समजत नाही, पण बडबड होतो.
सो उद्या जाऊ आपण केम बीच वरसाला.
झोपून उठलेलो, समजत नव्हतं काय करू.
जाम जाम बघा असला जाम भरलाय बघा, खाली किती पडले जाम बाबा. हे बघा ते देखो बघा जाम, बघा जाम कसला भरला बाई डायरेक्ट. सो गाईस एवढं थोडंसं जाम काढलं आम्ही because थोडेसे कच्चे आहेत. चला थोडासा वॉकिंग करून येतो, थोडासा प्रॉपर्टी दाखवतो मला. एक ना सोडून दोन दोन रस्ता माहित ना, आमचं बंगलो होतं ना. रूमचं तरी ट्राय करू काय, रूमचं तरी ट्राय करू. सो गाईज पाहू शकता इकडे पाईपलाईन मस्त आहे की कशी होती, आता कलर फुल गेले मस्त आहे की जागा आहे बघा. ह्यो हा इथं मेन रस्ता, परत इकडून एक रस्ता गेलाय आणि फार्मासाठी बेस्ट जागा आहे बघा. या साईडला पण काहीतरी फार्म झालाय, फार्मासाठी बेस्ट जागा आहे. अशी बोलायची नासका तला नासका तला. सो आज फर्स्ट टाइम बघणार आहे नासका तला. गाईज बघू शकता किती प्रॉपर्टी मोठी बघा, इथून तर या टोका परत, इथून तर या टोका परत. इथं समोर आल्यावरती मला दिसली विहीर आणि तिकडे पाहू शकता तला आहे. वाव गाईज सिरियसली क्या ही नजारा आहे वाव. काहीतरी वेगळाच वाटला तला बघा ना, खतरनाक बघा, म्हणजे हॉरर हॉरर डायरेक्ट असा धाडबीड बसला आहे खतरनाक एकदम सॅमसंग सॅमसंग. टामी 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 का बघा ना. सो काय पाहू शकता इकडं मंदिर पहिले कसं होतं ना असं कसं झालंय. आणि तो वड बघा कसला खतरनाक आहे. या वडावर बोलतो सापा असतात. आता आम्ही चाललो फायनली पप्पांना ड्रिंक आणायला, because expedition करू शकतात ना माझ्याकडून, इथं कोणाकडे मागतील. सो त्यांच्यासाठी आणू आपण. आता कमी पेतात तीन दिवसातून चार दिवसातून, तर चांगलं आहे उलट. ड्रिंक नेहमी पिणारे आज चार दिवसातून पाच दिवसातून ड्रिंक करतात, मग काय नाही वाटत. चला आता थोडंसं काहीतरी पोटपूजा पण करू, because खूप भूक लागले, जेवण कधी होईल कधी नाही, बट खरंच भूक लागले. मंचुरियन खायची इच्छा माझी. आणि सो गाईज आज मंचुरियन खायची इच्छा झाली आमची, तो आलो मंचुरियन खायला. मंचुरियन प्लेट आले आपली. सो गाईज हा वाला ब्लॉग करू आपण मॉर्निंग सोबत एंड, कारण रात्री झोपत नाही, खूप मच्छर खाल्ला, आज अगरबत्ती घेऊन झोपायला लागेल. तर thanks for watching.